संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका यांच्या दोन्ही पालख्या एकाच रस्त्यावरती आलेल्या आहेत. तर आपण समोर पाहतो अशा पद्धतीने हा बंधू भेटीचा जो सोहळा आहे तो सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. जेसीबीमधून पुष्पवृष्टी दोन्ही पालख्यांवरती केली जाते. समोर आपण पाहतोय, समोर हा सोपान काकांचा रथ आहे, तर माऊलींची पालखी देखील या ठिकाणी थांबलेली आहे. या दोन्ही पालख्यांची ही अनोखी बंधू भेट ही सगळे लाखो लोक या ठिकाणी पाहत आहेत आणि दोन्ही बंधू एकत्रित आल्यानंतर माऊली माऊलीचा जयघोष देखील मोठ्या प्रमाणात केला जातो. माऊलीच्या पालखीचा आणि सोपान काकांच्या पालखींची भेट झाल्यानंतर एकमेकांना नारळ देखील दिला जातो. विशेषतः ही जी भेटीची परंपरा आहे ती अलौकिक परंपरा आहे आणि इथं आलेला प्रत्येक भाविक या दोन्ही बंधूंची भेट पाहण्यासाठी आतुरतेनं वाट पाहत असतो. आणि आपण समोर पाहतोय हा जो काही बंधू भेटीचा सोहळा आहे हा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. पांडुरंगाच्या भेटीसाठी, पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीने जाणारे जे लाखो वारकरी आहेत ह्या दोन्ही बंधू प्रेमांमध्ये एकत्रित होऊन नाहून निघताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. विशेषतः संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई या चार भावंडामध्ये संत सोपान काका आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांची ही भेट होत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे बंधू संत सोपान काका यांची ही भेट या ठिकाणी संपन्न होत असताना जे लाखो वारकरी आहेत ते लाखो वारकरी या भक्तिरसामध्ये नाहून निघताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती खूप मोठा आनंद देखील आहे आणि दोन बंधूंची एकत्रित होणारी ही भेट पाहण्यासाठी परिसरातील देखील लाखो भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. आणि जो काही देखणा सोहळा आहे हा देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. प्रत्येक वारकरी हा देखणा क्षण आपल्या डोळ्यामध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये कैद करण्यासाठी आतापर्यंत थांबलेला होता आणि समोर हा देखणा सोहळा आपण या ठिकाणी पाहतोय. सोपान काका यांची जी पालखी आहे त्या पालखीवरती बंधू भेट अशा पद्धतीने देखील लिहिलेलं आहे आणि हा अलौकिक सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत इथं सोबदार देखील आहेत. काय सांगाल, हा बंधू भेटीचा जो काही सोहळा आहे तो अलौकिक सोहळा आहे आणि हा अलौकिक सोहळा कशा पद्धतीने होतो आणि याचं काय महत्व आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी श्री संत ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा या ठिकाणी आज <clears throat> Dasur येथे आलेला आहे आणि तसेच ज्ञानोबारायांचे लहानात लहान असणारे बंधू सोपान काका आणि हे काका या ठिकाणी दसूरला येतात आणि या बंधुप्रेम या ठिकाणी जो एक जिव्हाळा आहे तो जिव्हाळा या ठिकाणी बंधू भेटीच्या माध्यमातून जनसमुदायाला आज या ठिकाणी एक वेगळा अलौकिक असा एक सोहळा संपन्न या ठिकाणी होत आहे. काही क्षणामध्ये ज्ञानोबाराय इथं येतात, सोपान काका येतात आणि जगद्गुरू तुकोबारायांचे पालखी सोहळा आज पुढे गेलेला आहे.
आता पंढरीच्या वाटेवरती सगळे जे मोठे पालखी सोहळे याच वाटेवरती चालतात, मात्र हा जो बंधू भेटीचा जो सोहळा आहे हा पाहण्यासाठी भाविकांना खूप मोठी ओढ असते.
हो, माऊलींचा आणि सोहळा आणि बंधुभेटीचा सोहळा पाहण्याकरता खूप म्हणजे खूप ओढ असते. जवळजवळ दुपारी 12 वाजल्यापासून ते इथे 3:30 <clears throat> 3 वाजूपर्यंत आपण या बंधू सोहळ्याच्या भेटीसाठी आतुरतेनं वाट पाहत असतो. तिन्ही पालख्या या ठिकाणी येतात. जगद्गुरू तुकोबारायांची पालखी येते, श्री संत ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा येतो आणि तसेच काकांचा सासवडहून येणारा पालखी सोहळा या ठिकाणी येत असतो. आणि त्या ठिकाणी भाविक भक्तांची अतूट एक गर्दी इथं जमलेली असते की बंधू भेटीच्या सोहळ्यातून एक बंधुप्रेम काय आहे एक जनसमुदायाला एक दाखवण्याची आजच्या कलियुगामध्ये एक नितांत गरज आहे. आणि त्याच माध्यमातून संत महात्म्यांचे हे काय प्रेम आहे हेच संतांच्या भेटीतून आपणही शिकलं पाहिजे.
नेमकं तुम्ही देखील या बंधू भेटीचा सोहळा पाहताय, काय तुमच्या भावना असतील, कशा पद्धतीने हा सोहळा देखणार दिसतोय?
हा बंधुभेट आहे, सोपान काका आणि माऊली ज्ञानेश्वरांचा बंधुभेट सोहळा आम्ही पाहण्यासाठी आता पुढे येऊन थांबलेलो आहे. थोड्याच वेळात आता बंधुभेट होईल या ठिकाणी.
आपण पाहतोय सगळे जे वारकरी भाविक आहेत हे सगळे वारकरी भाविक सोपान काकांचा पालखी सोहळा आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा शेजारी शेजारी आल्यानंतर तो जो क्षण असतो तो क्षण अत्यंत अलौकिक असतो आणि त्यावेळी प्रत्येक वारकऱ्याच्या मुखामध्ये माऊली माऊली हा जयघोष असतो. सोपान काकांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपण समोर पाहतोय, समोर एक सोबत आलेल्या आहेत आणि आता पुष्पवृष्टी देखील त्या ठिकाणी केली जाते. एकंदरीत जर बघितलं तर हा जो सोहळा आहे हा अलौकिक सोहळा आहे, संत भेटीचा सोहळा आहे. माझे जातीचे मज भेटू कोणी अशा पद्धतीचा जो सोहळा आहे तो एकदम दिव्य भव्य दिव्य जो सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न होतोय. आपण जर बघितलं ऐसा सांडोनी सोहळा कामी पडे न निराळा अशा पद्धतीने देखील एकंदरीत हा संपूर्ण जो सोहळा आहे तो भक्तिरस या ठिकाणी उतंबून वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक जण या ठिकाणी भाविक वारकरी एकत्रितरित्या विठ्ठल विठ्ठल हा देखील जयघोष करतात, ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष होतोय आणि हा जो सोहळा आहे हा सोहळा या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच हा सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकरी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि समोर पाहतोय आपण माऊलींचा आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत सोपान काकांची पालखी आमने सामने आले, समोरासमोर आलेले आहे. आणि एकंदरीत समोरासमोर आल्यानंतर जो रीतिरिवाजाप्रमाणे परंपरेप्रमाणे जे नारळ एकमेकांच्या पालखीमध्ये दिले जातात तो सोहळा आता सुरू झालेला आहे. आणि देखना सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक वारकरी जे आहेत ते या ठिकाणी आपण पाहतोय कशा पद्धतीने फुलांची उधळण देखील केली जाते. बंधू भेट समोर सोपान काकांच्या पालखीवरती जे बंधू भेट अशा पद्धतीने जे त्या ठिकाणी जे लिहिलं आहे ते देखील अत्यंत सुंदर पद्धतीने फुलामध्ये त्या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे. आणि हा जो काही अलौकिक सोहळा आहे तो या ठिकाणी संपन्न होतोय. प्रत्येक वारकरी या भक्तिरसामध्ये न्हावून निघताना आपल्याला पाहायला मिळतो. टाळ मृदंगाचा जयघोष होतोय आणि टाळ मृदंगाच्या जयघोषामध्ये प्रत्येक वारकऱ्याला हा सोहळा पाहायचा असतो, डोळ्यामध्ये साठवून ठेवायचा असतो आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक जण या भक्तिरसामध्ये ओतंबून पाहायला मिळतो. उद्या पांडुरंगाच्या भेटीसाठी उद्या सर्व ज्या पालख्या आहेत त्या वाखरीमध्ये जातील. मात्र सगळ्यात महत्त्वाचं हे जे सगळे वारकरी असतात या बंधू भेटीसाठी आसुसलेले असतात. प्रत्येकाला हा जो सोहळा आहे हा डोळ्यामध्ये साठवून ठेवायचा असतो. आणि एकंदरीतच नाचत पंढरीये जाऊ खेळिया विठ्ठल रखुमाई पाहू आनंद तेचीचा मुकयाची वाचा बहिरी ऐकती कानिरे तुका म्हणे वृद्ध होती तरणी रे, नाचत पंढरीय जाऊ रे खेळिया, विठ्ठल रखुमाई पाहुरे. या अभंगाप्रमाणे आता हा जो बंधुभेटीचा सोहळा आहे हा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. प्रत्येक वारकरी, प्रत्येक जण या सोहळ्यामध्ये आता सहभागी झालेला आहे आणि हा जो सोहळा आहे हा सोहळा पाहण्यासाठी प्रत्येक जण असोसलेला असतो. प्रत्येक जण या क्षणाची वाट पाहत असतो. माऊली आणि सोपान काका एका शेजारी शेजारी त्यांच्या पालख्या येतात. पालख्या आल्यानंतर जे त्या ठिकाणी नारळ एकमेकांना दिले जातात. जे परंपरेप्रमाणे खूप मोठी परंपरा आहे, खूप दिवसाची परंपरा आहे. ही परंपरा पाहण्यासाठी आणि या परंपरेचा साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकजण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. विशेषतः आपण जर बघितलं तर सोपान काकांच्या पालख्या, त्याचबरोबर संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील सर्व जे वारकरी आहेत ते एक सोबत आता या ठिकाणाहून जात असतात. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात लाखोचा जो जो काही जनसमुदाय आहे, लाखो वारकरी या भक्तिरसामध्ये ओतंबून दिसताना आपल्याला पाहायला मिळतात. ज्ञानोबा तुकारामचा जयघोषही केला जातोय. त्याचबरोबर हा बंधुभेटीचा अनोखा सोहळा, दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी आता संपन्न होतोय आणि प्रत्येक वारकरी हा जो क्षण आहे हा आपल्या अंतःकरणामध्ये साठवून ठेवताना पाहायला मिळतोय. विशेषतः संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून निघाल्यानंतर सोपान काकांचं जे सासवड ठिकाण आहे या ठिकाणी देखील मुक्कामी असते. मात्र त्या दिवशी हा बंधुभेटीचा सोहळा होत नाही, फक्त नैवेद्य दिला जातो. मात्र आज या ठिकाणी हा टप्पा ज्याला म्हटलं जातं या ठिकाणी हा पालखीचा जो काही दोघांचा बंधुभेट सोहळा आहे हा या ठिकाणी संपन्न होतोय आणि प्रत्येक वारकरी हा क्षण आपल्या अंतःकरणामध्ये साठवून ठेवतोय. ज्ञानोबा तुकारामचा जयघोष देखील केला जातो, विठ्ठल विठ्ठल गजर देखील केला जातो आणि एकंदरीत सगळे जे काही वारकरी आहेत सगळे वारकरी भाविक मात्र यामध्ये तल्लीन झालेलेच आपल्याला पाहायला मिळतात. हा जो काही आनंदाचा क्षण आहे हा आनंदाचा क्षण नाही, या आनंदाशी जोडा सांगता गोष्टी लागती गोडा, आलासे आकारा आमच्या चाडा, तुका म्हणे भिडता भक्तीची आजी सोनियाचा दिनू अमृते पाहला, नाम आठविताची रूपी प्रगटपे झाला. अशा पद्धतीचा जो भाव आहे आज प्रत्येक वारकऱ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकंदरीत हा सोहळा संपन्न झाल्यानंतर आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी बंडी सेगाव या ठिकाणी मुक्कामी आहे, तर सोपान काका देखील त्याच ठिकाणी मुक्कामी राहतील. संत तुकाराम महाराजांची पालखी पिराची कुरोली या ठिकाणी मुक्कामी आहे आणि उद्या या सगळ्या ज्या पालख्या आहेत त्या पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असताना एकाच रस्त्याने जाणार असल्यामुळं लाखो जो वारकरी समुदाय आहे तो लाखो वारकरी समुदाय याच वाटेवरती जात असताना ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत करत विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीनं प्रत्येकाला पांडुरंगाचं दर्शन करायचं आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग या संत अभंगाच्या ओळीप्रमाणे प्रत्येक वारकरी भाविक हा पंढरीच्या दिशेने वाटचाल करत असताना हा अतिशय मनोहर सोहळा, अतिशय दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि हा जो बंधू भेटीचा सोहळा आहे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. प्रत्येक भाविक या बंधुप्रेमाच्या भेटीमध्ये एकत्रित नाहून निघताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सुरेश जाधव, news 18 lokmat, बंडी शेगाव.